सभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मला पाठवलं, त्याबद्दल मी निंबोरे गावचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तात्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली, तात्या तुम्ही आमचे गुरु आहात, नेत्यांनंतर आम्ही तुमच्याकडेच पाहून राजकारण करतो आणि येणाऱ्या ज्या काही इलेक्शन असतील या तालुक्यातल्या, रणजितदादा असतील, मी असेल, पण तुमचा कार्यकर्ता म्हणून आम्ही ह्या सगळ्या इलेक्शन लढवू, एवढाच तुम्हाला शब्द देतो. कारण तुम्ही जे मार्गदर्शन करता, विधानसभेच्या अगोदर तुमचे मी भाषण, प्रत्येक भाषण ऐकलेलं आहे, बारकाईनं ऐकतोय. तुमचा विचार मांडण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे आणि तुम्ही त्या पद्धतीनं बरोबर आमच्याकडून ते राबवून घेता आणि इलेक्शनात विजय मिळवून देता. म्हणजे विजयाचं खरं श्रेय आहे ते तात्यांना दिल्याशिवाय, म्हणजे तात्यांनाच द्यावं लागेल आणि दुसरं दादांनाही द्यावं लागेल, वहिनी साहेबांनी द्यावं लागेल. वहिनी साहेबांनी तर प्रचंड मेहनत केली, रात्रंदिवस त्या पळाल्यात आणि म्हणून हा विजय संपादन झालाय. कारण लाडक्या बहिणींना ज्या ज्या गावात जाईल, माझ्या मतदारसंघात म्हणजे उत्तर कोरेगावपासून फलटण तालुका पूर्ण प्रत्येक गावामध्ये लाडक्या बहिणीचं संघटन करणं, त्यांना बरोबर घेऊन चालणं, त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळणं, त्यांची कामं करणं, जेवढं काय त्यांना देता येईल, म्हणजे उदार मनाने जे काय देता येईल तेवढं वहिनी साहेबांनी त्यांना दिलं, त्यांच्या पाठीशी राहिल्या, म्हणून हा विजय खऱ्या अर्थानं संपन्न झाला. म्हणून त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या प्रत्येक, आता हे वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, राजकारणाचं फार बोलण्यापेक्षा अमित तुम्ही जे कार्य चालू ठेवलंय असंच चांगलं कार्य ठेवा. निंबोऱ्यासाठी तुम्ही धडपडत असता, गावासाठी तुमची तळमळ असते, गावातला रस्ता झाला पाहिजे, वाडी वस्तीवरचा रस्ता झाला पाहिजे, गावातलं समाज मंदिर चांगलं झालं पाहिजे, त्याचबरोबर भैरवनाथाचं मंदिर सुद्धा तुमचं चांगलं झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःसाठी कधीच काही मागितलं नाही, हे सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्ही राहिला, नेत्यांच्या घरावरती प्रेम केलं, कुठल्याही पदाची अपेक्षा केली नाही. मी सुद्धा तसाच होतो, मी कधीही नेत्यांच्या बरोबर 30 वर्ष काम करत होतो, पण कधीही कुठलं पद घेतलं नव्हतं. मी साधा ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, पण दादाने मला आमदार केलं. ह्या तालुक्याचा आमदार दादाने, तात्याने, वहिनी साहेबांनी केलं. असे एक महाराष्ट्रातलं एक उदाहरण आहे की कुठेही उभा न राहता ताकद मागासली, काही मागितलं नाही, काही सुद्धा मागितलं नाही, तरी दादाने मला आमदारकी दिली आणि आमदार करून दाखवलं. म्हणजे तुम्ही सुद्धा आम्ही तसेच आहात की आतापर्यंत तुम्ही कुठलं पद मागितलं नाही, कुठलं स्वतःसाठी काय मागितलं नाही, पण समाजासाठी नेहमी तुम्ही मागत असता आणि तुम्ही मला या निंबोरे गावाने आशीर्वाद दिलाय. तेव्हा अमित दादा तुम्ही एक मागणी केली, भैरवनाथ मंदिरासाठी आपल्याला मी 10 लाखाचा सभामंडप निश्चितपणानं देण्याचं काम मी करतो, या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जाहीर करतो आणि लवकरच तो मंडप मंजूर करून घेतो, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने या ठिकाणी देतो. त्याचबरोबर गावातील ज्या काही सुविधा असतील, वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा विषय असेल, जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या करण्याचा विषय असेल, तो सगळाच प्रश्न आपण हातामध्ये घेऊन ते सुद्धा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. आपण मला जी संधी दिली त्या संधीचं निश्चितपणाने सोनं करीन. आणि पुन्हा एकदा अमितदादाचं आणि मी भाग्यश्री वहिनींचं परत एकदा अभिनंदन करतो वाढदिवसानिमित्त आणि त्यांना परमेश्वरापाशी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्य चांगलं त्यांचं राहो आणि त्यांच्या हातून या निंभोरे गावची आणि निंभोरे पंचक्रोशीची सेवा अशीच घडत राहो अशी परमेश्वरापाशी प्रार्थना व्यक्त करतो. माझ्या पत्रकार बंधूंचाही आभार मानतो आणि माझे मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.